नमस्कार मंडळी, आज आपण सेव टमाटरची सब्जी बनवणार आहोत. तर हे बघा, तुम्हाला भाजी बघूनच कळालं असेल की आपली भाजी किती सुंदर झालेली आहे आणि खायलाही तेवढीच टेस्टी झालेली आहे. त्यासाठी आपण काय केलं ना, तीन चम्मच तेल घेतलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही तूपही वापरू शकता.
यार असं कोणत्याही माणसाकडून
तर इथे बघा, आपण तेल व्यवस्थित असं गरम झालेलं आहे. आपण नंतर त्यामध्ये मोहरी टाकलेली आहे एक चम्मच आणि अर्धा चम्मच जिरं टाकलेलं आहे. आणि आता हे दोन्ही व्यवस्थित तडतडलं ना की आपल्याला काय करायचं, कांदा एक मोठा कांदा आणि लसूण बारीक ठेचून घ्यायचा आहे आणि कांदाही व्यवस्थित असा बारीक कट करून घ्यायचा आहे. दोन्ही तेलामध्ये टाकायचं आणि व्यवस्थित असं फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे बघा, या पद्धतीने आपण त्याला फ्राय करून घेतोय. गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला याला हलवत राहायचं. या ठिकाणी बिलकुल सोडून द्यायचं नाही आपल्याला,
दिसतंय?
हो.
जेणेकरून आपला कांदाही जळाला नाही पाहिजे.
तू हालायला लागले आता हात बोल.
आता इकडे एक प्लेट घेतली आपण, त्यामध्ये आपण हळदी घेतली अर्धा चमच आणि एक मोठा चमच भरून आपण लाल मिरची पावडर घेतली आणि ते गरम मसाला घेतलेला आहे.
कोणा कोणी होणार असं लगे बोलते की त्यांचे मुलं उभं राहतात. हात हाला लागले माझे.
तर जास्त मसाले वापरायचेच नाही आपल्याला, एवढेच मसाले वापरायचे आपल्याला. आणि हे बघा, आता आपला जो कांदा आहे त्याचा मस्त रंग बदललेला आहे.
चालेल ना?
आता आपण इथे काय केलं ना, अर्धा चम्मच आपण बेसन पीठ टाकलेलं आहे, तेही आपल्याला काय करायचं, व्यवस्थित असं
मागचा तो होल दिसायला लागला.
मग का अलीकडे घ्यायचं जरशी.
लालसर रंग येईपर्यंत आपल्याला त्याला भाजून घ्यायचं. आता इथे बेसन पिठाने मस्त आपली जी भाजी आहे ना टमाटर सेवची, त्याला मस्त बाइंडिंग येते, त्यासाठी आपण इथे बेसन पीठ वापरलेलं आहे. आणि इथे आपल्याला काय करायचं ना, आता जे मसाले घेतले होते आपण सुके, तेही आपल्याला ते तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे या पद्धतीने. तुम्ही बघू शकता किती सुंदर असे फ्राय झाले आपले मसाले. आणि आता आपण इथं दोन मोठ्या आकाराचे टोमॅटो बारीक कट करून घेतलेले आहे, तेही आपल्याला इथे व्यवस्थित असे फ्राय करून घ्यायचे. आता आपल्याला टोमॅटो टाकले म्हणजे मीठ टाकायलाच हवं, जेणेकरून टोमॅटो लवकर आपले फ्राय होऊन निघतात.
केवढा हाला लागला आणि बोलते की त्यांचे मुलं करत असतात हे ते.
तर हे बघा, आपण इथे मीठ टाकले आणि आपले जे
शुभंकर, एखाद दिवशी जर मम्मीने सांगितलं ना बाळा, बडबड नाही करायची,
बडबड नाही करायचं.
टोमॅटो एकदम
खुशीने
तू असं
सॉफ्ट झालेत आता.
करायचं.
कसं बोलू शकते बरं की दुसऱ्यांचे मुलंच असं करत असतात लगे?
आणि त्याला दो कांदा आणि टोमॅटोची चांगली ग्रेव्ही होईपर्यंत
तुला माहित नाही मग पण बोलते तू.
हा, ते रस्त्यावर ते काय स्टँड लावून बसणार बसत असले का?
आपल्याला काय करायचं नाही, याला हलवत राहायचं.
हा.
टेबल राहणार ते असतं, त्याचा पण वापर होत असतो.
बघू शकता दोन्हीची व्यवस्थित अशी ग्रेव्ही होती आपली. आणि मधून मधून काय करायचं ना, असं त्याला दाबत दाबत हलवायचं.
पण घरी तरी आहे ना ते स्टँडच वापर करतात ना.
हे बघा, मस्त असं तेल सुटलेलं आहे आपल्या कांदा टोमॅटोला. आणि इथं मी काय केलं ना, नॉर्मल असं पाणी टाकून त्याला परत हलवून घेतलं, जेणेकरून काय होईल ना, त्याची ग्रेव्ही छान अशी दाटसर दिसेल आपल्याला त्यामुळे. आणि परत दोन मिनिटासाठी आपल्याला त्याला हलवत राहायचं. आणि आपली जी ग्रेव्ही आहे ती खूप छान अशी झालेली आहे, तुम्ही बघू शकता कलरही खूप सुंदर असा आलेला आहे. आणि तुम्हाला मी थोडंसं ना जवळून दाखवतीये, हे बघा आपल्याला दुसरे असे कोणतेही मसाले वापरायचं काम नाही आहे.
नहीं, खाली.
आता मी त्यामध्ये काय केलं ना, अर्धा टोमॅटो सालासकट कट करून घेतला आहे बारीक काप करून, आणि तो आपल्याला त्यात टाकायचा आणि त्यालाही थोडंसं हलवून घ्यायचं आहे.
हाँ.
व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे आपल्याला या पद्धतीने. आणि तो बघा, आणि आता आपल्याला या ठिकाणी ह्याच्यात पाणी टाकून आपल्याला जेवढं भाजी लागेल आपल्याला तेवढं पाणी टाकायचं आपल्याला यामध्ये. आता हे बघा मस्त अशी ग्रेव्ही झालेली आहे. आणि हे बघा मी पाणी टाकलं इथे, तुम्हाला जेवढं लागेल तेवढंच पाणी टाकायचं आहे.
क्या बनने लागले?
सेवची भाजी, सेव टमाटर.
आणि इथे मी तीन माणसासाठी ही भाजी बनवलेली आहे. आणि आता उकळी आली आहे ना भाजीला, तर नंतर आपल्याला शेव टाकायची. तुमच्याकडं माझ्याकडं बारीक सेव होती, तुमच्याकडं मोठी असेल तर तुम्ही मोठीही टाकू शकता. हे पाऊण वाटी मी इथे सेव टाकलेली आहे बारीक, हे बघा. आणि आपली भाजी बघा किती सुंदर झालेली आहे. आणि आता आपल्या भाजीला काय करायचं, आपण मस्त अशी कोथिंबीर टाकून तिला सजवून घ्यायचंय. आणि आपली जी भाजी आहे सेव टमाटरची खायला रेडी आहे. कशी वाटली तुम्हाला आजची भाजी आपली सेव टमाटरची, नक्की कमेंट करून मला सांगा. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.